सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी ६९९ ते ७१७. प्रवृत्ती च निवृत्ती च कार्याकार्ये भयाभये बंधमोक्षंच या वेती बुद्धी सा पार्थ सात्विकी. म्हणोनी अधिकारे मानिले जे विधीचे निओघे आले ते एकची येथ भले नित्यकर्म. तेची आत्मप्राप्ती फळ दिठी सुनी केवळ की जे जैसे काजळ सेविजे ताहने. हेतुले निते कर्मे सांडी जन्म भय विषम करुनी देव मोक्ष सिद्धी. ऐसे करीतो भला संसार भये सांडिला करणीयत्वे आला मुमुक्षु भागा. तेथ जे बुद्धी ऐसा बळिया बांधे भरोसा मोक्षु ठेविला ऐसा जोडेल येथ. म्हणोनी निवृत्तीची मांडिली सुनी प्रवृत्ती तळी ये कर्मी बुडकुली द्यावी की नाही. तृषार्ता उदके जिणे कापुरी पडलिया पोहणे अंधकुपी गती किरणे सूर्याचेनी. नाना पथ्येसी औषध लाहे तरी रोगे दाटलाही जिये कामिना जिव्हाळा होये जळाचा जरी. तरी तयाच्या जीविता नाही जेवी अन्यथा तैसी कर्मी ये वर्तता जोडेसी मोक्षू. हे करणीयाचियाकडे जे ज्ञान आधी चोखडे आणि अकरणीय हे पुढे ऐसे जाण. जीतिये काम्यादिके संसार भयदायके अकृत्यपणाचे आंबुखे पडिले जया. तिये कर्मी अकार्यी जन्म मरण समयी प्रवृत्ती पळवी पायी मागिलीची. भये आगी माझी नरिघवे अथावी न घालवे धगधगीत नागवे शूळ जेवी. का काळिया नाग धुंदुआतु देखोनी न घालवे हातू न वचपे खोप्यातू वाघाचिये. तैसे कर्म करणीय देखोनी महाभय उपजे निसंदेह बुद्धी जिये. वाढिले रांधुनी विखे जेथे जाणिजे मृत्यू न चुके तेवी निषेधिका देखे बंधा तेजे. मग बंध भय भरिती तिये निषिद्धी प्राप्ती विनियोगु जाणे निवृत्ती कर्माचिये. ऐसे नी कार्याकार्य विवेकिजे प्रवृत्ती निवृत्ती मापकी खरा कुडा पारखी जिया परी. तैसी कृत्याकृत्य शुद्धी बुजे जे निरवधी सात्विक म्हणपे बुद्धी तेची तू जाण. श्रीराम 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 श्री.